नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत पालक पनीर बनवण्याची रेसिपी. त्यासाठी मी इथं पनीर घेतलेलं आहे, टोमॅटो एक चिरून घेतलेला आहे, दोन कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि एका मिरचीची पेस्ट बनवलेली आहे आणि आपला मसाल्याचा डब्बा. इकडे मी पालक उकडायला ठेवलेला आहे पाण्यामध्ये आणि आपण आता त्याची प्युरी बनवून घेऊया. इथं तेल गरम करायला ठेवलेलं आहे, त्यामध्ये थोडीशी मोहरी टाकणार आहे. मोहरी उडाल्यानंतर आपण त्यात जिरे थोडेसे, हिंग, त्यातच थोडासा खडा मसाला आहे, दालचिनी टाकते, तमालपत्र आणि मिऱ्याची पूडच टाकणार आहे डायरेक्ट. यात आपण ही अद्रक लसणाची जी पेस्ट बनवून घेतली आहे ती टाकणार आहोत. यामध्ये कांदा, यातच आपण हा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला. आता ह्याला बारीक होऊ द्यायचं आहे, टोमॅटोला एकदम मऊसूत होऊ द्यायचं आहे. यात मीठ टाकूया, थोडी हळद, थोडं तिखट, थोडा गरम मसाला, थोडी मिरपूड आणि यातच थोडा किचन किंग मसाला आहे तो टाकणार आहे. मिक्स करून घेऊ याला व्यवस्थित. यात आपण ही जी पालकाची प्युरी बनवून घेतलेली ती टाकणार आहोत. याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. यात थोडंसं पाणी टाकणार आहे मी.
आणि याला एक वाफ येऊ द्यायची आहे व्यवस्थित. त्याच्या आधी यामध्ये हे पनीर जे मी बारीक क्यूब करून घेतले त्याला तुम्ही फ्राय पण करू शकता तेलात किंवा तुपामध्ये. मी असेच घेते. आणि आता याला झाकून ठेवूया आणि एक वाफ येऊ देऊया. तर आपली भाजी रेडी आहे. मी गॅस बंद करून घेते आणि सर्व करून घेते. तर ही पालक पनीर रेडी आहे. नक्की ट्राय करून बघा. आवडला असेल तर स चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.